नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. जालना जिल्ह्यात वाळू माफियांची दहशत पुन्हा एकदा समोर आली आहे. अंबड तालुक्यातील शहागड परिसरात सकाळी सात वाजल्याच्या सुमारास ही घटना घडली. अवैध वाळू उत्खननावर कारवाईसाठी गेलेल्या तहसीलदारांच्या अंगावर वाळू माफियाकडून थेट ट्रॅक्टर घालण्याचा प्रयत्न झाला. अंबडचे तहसीलदार विजय चव्हाण यांना स्वतःचा जीव वाचविण्यासाठी चक्क हवेत गोळीबार करावा लागला. तहसीलदार चव्हाण यांनी चार राऊंड फायर केले. आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. आरोपींचे दोन ट्रॅक्टर जप्त करण्यात आले असून या प्रकरणाची गोंदी पोलीस ठाण्यात चार अनोळखी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, जालना.
तर मला सांगा, आज आपण सागरला फायर केल्याची माहिती मिळते, काय सांगा?
अ, आज सकाळी पाच वाजल्यापासून मला काही अ, गावकऱ्यांचे फोन आलेले होते की शहागडच्या परिसरामध्ये अ, मोठ्या प्रमाणात अ, उत्खनन होत आहे. यापूर्वी सुद्धा अनेक वेळेस तक्रारी झालेल्या होत्या. त्या त्या अनुषंगाने मी पंचनामा आणि पुढच्या कारवाई केलेल्या आहेत. आज रोजी परत वारंवार फोन आल्यामुळे मी सकाळी पाच वाजता अ, अ, निघालो. त्यानंतर आम्ही पथक बोलून घेतलं. पथक घेतल्यानंतर आम्ही गस्त घालत होतो शहागड परिसरामध्ये आणि आपेगाव वगैरे तिकडं. तिकडून मग अ, पुलावर ज्यावेळेस आलो की आम्हाला लक्षात आलं की इथं तीन ट्रॅक्टर ह्या आपल्या पुलाखाली शहागड अ, चौकीच्या म्हणजे शहागड अ, पुलाच्या खाली अ, उत्खनन करत असले, रेती उत्खनन करत असलेले दिसले. मग आता मागच्या वेळेस आम्हाला असा अनुभव होता की आम्ही शहागडकडून घुसलो की ते तिकडून पुढून बीडकडे निघून जायचे. म्हणून मी दोन आमचे प सदस्य अ, अ, शहागडकडून टाकले आणि मी पुढून बीडकडून तिकडून मध्ये आलो. मग आमच्या इकडच्या सदस्यांना अ, ते पाहिल्यानंतर ते ट्रॅक्टर पळू लागले. पळत असताना आम्ही पुढून आलो. पुढून आल्यानंतर आमच्या काही वाहनाचा म्हणजे त्या नदीमध्ये पळत नाही, त्याच्यामुळे आम्ही उतरलो. उतरल्यानंतर आमचा ड्रायव्हर, खाजगी ड्रायव्हर आहे, आम्हाला तर खाजगी गाड्याच वापरावं लागतं अशा वेळेस. खाजगी खाजगी ड्रायव्हर उतरला, त्याने गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, तर थांबवल्या ट्रॅक्टर थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही जुमानला नाही. अ, अचानक गाडी चालू केली, ट्रॅ ट्रॅक्टर चालू केलं आणि त्याला ढकलून दिलं. थोडासा मुक्काम, बऱ्यापैकी मुक्का मार लागलेला आहे. त्यानंतर मी ट्रॅक्टरच्या समोरून थांबण्याची विनंती केली, परंतु त्यांनी काही थांबले नाही आणि जोरात ट्रॅक्टर पुढे नेला आणि नेल्यानंतर तिथं खड्डे खड्डे असल्यामुळे ते ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी झाली. पलटी झाल्यामुळे तो ड्रायव्हर उतरला खाली आणि त्याच्या इतर तीन साथीदाराला बोलवून घेतलं.
बोलून घेतल्यानंतर त्यांनी चौघांनी माझ्याकडं म्हणजे मला चौघांनी घेरलं आणि हातात काट्या बिट्या होत्या, बहुतेक रॉड बी असू शकतो. मग त्यांनी ह्याला आज खतमच करायचं म्हणून या पद्धतीनं हे करत होते. मी त्यांना सांग थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ते काही थांब थांबत नव्हते. म्हणून आता माझ्या जीवाला प्रचंड धो म्हणजे भीती पण निर्माण झाली होती आणि जीवाला धोका निर्माण झाल्यामुळं आणि बाकीचे सुद्धा लोक येत असल्याचे दिसत होते पुलावरून. त्यामुळे मी स्वतः हवेमध्ये सांग सांगितलं की बाबा माझ्याकडे बंदूक आहे आणि माझ्याजवळ येऊ नका, म्हणून मी स्वरक्षणासाठी हवेमध्ये चार राऊंड फायर केले. त्यानंतर ते तिथून पळून गेले. त्यानंतर मग मी जी काही प्रशासकीय कार्यवाही आहे ती ट्रक ट्रॅक्टर्स आम्ही जप्त करून बाकीचे पथकाचे लोक तोपर्यंत आलेले होते, त्यांना घेऊन आम्ही जप्त केलं. जप्त करून तहसीलमध्ये लावण्यात आलेलं आहे. त्यानंतर मी गोंदी पोलीस स्टेशनला जाऊन सविस्तर त्यांच्या संबंधितांच्या विरोधात गुन्हा नोंद केलेला आहे व आता जस्ट मी मेडिकल करून या ठिकाणी आलेलो आहे.
बरं. किती किती लाखाचा मुद्देमाल असेल? किती?
मुद्देमाल आता ट्रॅक्टरची किंमत जवळपास साडेपाच पाच साडेपाच लाखाचा एका ट्रॅक्टरची आहे. दोन ट्रॅक्टरची मिळून एक अकरा लाखाच्या जवळपास जातो आणि गौण खनिजाची जी रक्कम आहे ती जवळपास अडीच लाखापर्यंत जाते.
किती आरोपी होते ते?
आरोपी तिथं माझे मला अटॅक केलेले चार आरोपी होते. बाकीचे वाळू भरून देण्याकरता दहा ते पंधरा लोक त्या ठिकाणी उपस्थित होते.
गुन्हा दाखल झालाय का?
हो, गोंदी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आता पुढील कारवाई सुरू आहे. धन्यवाद.